नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी आशा करते की तुम्ही सगळे ठीक असाल. तर तुम्ही थंबनेल बघितली असेल आणि ती थंबनेल बघून तुम्ही माझ्या व्हिडिओपर्यंत पोहोचलेले आहात, म्हणजे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर हो, आपण जास्त वेळ वाया न घालवता वळूया आपल्या टॉपिककडे. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर काही दिवसांपूर्वी रक्षाबंधन मोठ्या उत्साहात पार पडलं नाही का? तर त्यावेळेस आपण केली होती साड्यांची एक सुंदर सिरीज चालू आणि त्यावेळीस बरेच लोकांचे मला मेसेज येत होते की मॅडम तुम्ही साड्या कुठून ऑर्डर करता किंवा कोणत्या लिंकवरून करता. त्यावेळी मी बिझी होती, त्याच्यामुळे मी पर्सनली रिप्लाय सगळ्यांना नाही करू शकली. मग मी आत्ता हा व्हिडिओ त्याच्यासाठी घेऊन आलेली आहे की मी कसा व्यवसाय सुरू केला आणि काय चुका केल्या, काय चुका नाही केल्या पाहिजे होत्या किंवा कसं सगळं स्टार्ट केलं, जर नवीन स्टार्टअप करायचं असेल तर काय करावं लागतं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. तर साडी म्हटलं की बायकांचा अगदी जवळचा विषय. हा व्यवसाय करायचा म्हटलं तर घरातून किंवा स्टोअर ओपन करून आणि कमी भांडवलात हा व्यवसाय सुरू करता येतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला मार्केट स्टडी करायचं आहे. मग त्यामध्ये मार्केट स्टडी करत असताना तुम्हाला बघायचं आहे की सध्या ट्रेंडिंग काय आहे, कशा प्रकारच्या साड्यांना जास्त मागणी आहे किंवा कोणत्या सीझनमध्ये कशा प्रकारच्या साड्या चालतात. आणि हे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये नवीन नवीन आयडियाज यायला लागतील की आपण अजून चांगल्या प्रकारे काय करू शकतो. प्लस तुमचे जे कॉम्पिटिटर आहेत त्यांच्यापेक्षा तुम्ही अजून सुंदर किंवा अजून युनिक काहीतरी काय देऊ शकता कस्टमरला. तर ह्या गोष्टी तुम्हाला ऑब्झर्व करायच्या आहेत. ह्याच्याने काय होईल की तुम्हाला कस्टमर कसं हँडल करायचं, कस्टमर्स आपल्यापर्यंत पोहोचतील कसे किंवा कस्टमर कसे असतात, ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज येतो. तर सगळ्यात आधी तुम्ही मार्केट स्टडी करा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला स्टोअर ओपन करायचं आहे तर त्यासाठी मॅटर करतं लोकेशन. जर तुम्ही घरातून करणार असाल तर तो भाग वेगळा आहे, पण जर तुम्ही स्टोअर ओपन करणार असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला लोकेशन फायनल करणं खूप गरजेचं आहे. आणि मग लोकेशन फायनल करताना ते मेन मार्केटमध्ये असावं किंवा जिथं ॲटलिस्ट तुम्ही शॉप ओपन करणार आहे तिथं रेसिडेन्शियल एरिया भरपूर असावा, क्राऊड भरपूर असावा, तर त्या गोष्टीला महत्त्व आहे. जर तुम्ही कितीही चांगलं शॉप ओपन केलं पण तुमच्या आजूबाजूला येणारे कस्टमर्स नसतील तर काहीच फायदा नाही. त्याच्यामुळे तुम्हाला शॉपची जी लोकेशन आहे ती सिलेक्ट करताना विचारपूर्वक तुम्हाला ती लोकेशन सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर असणार आहे कलेक्शन. तर कलेक्शन करताना तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या सिटीमधल्या टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करायचं आहे.
तिथे युनिक आणि ट्रेंडी डिझाईन्स, नवीन काय चालू आहे मार्केटमध्ये ते उचलायचं आहे तुम्हाला. आणि अजून एक गोष्ट म्हणजे क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करू नका. महाग असलं तरी चालेल, पण क्वालिटी मेंटेन ठेवा. त्यानंतर प्रत्येक पॅटर्नच्या साड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. कस्टमर्सचं कसं असतं, जे आपल्याकडे नसतं तेच मागतात. त्याच्यामुळे प्रत्येक पॅटर्नची तुम्हाला साडी ठेवायची. भलेही तुम्ही क्वांटिटी खूप ठेवू नका, पण व्हरायटी खूप ठेवा. त्याच्याने काय होईल की एखादी लेडी आली, अरे बापरे एवढं कलेक्शन आहे, एवढे पॅटर्न्स आहेत, तर ती अजून चार ठिकाणी जाऊन सांगते. तर एका पॅटर्नवर भर देऊ नका, तुम्हाला नवीन काय आहे ते ठेवायचं आहे. तर पुढची गोष्ट असणार आहे डिस्प्ले. तुम्ही तुमच्या स्टोअरचा डिस्प्ले कसा करता ह्यावर पण खूप साऱ्या गोष्टी डिपेंड असतात. तर जी बेस्ट साडी असेल तुमच्या शॉपची ती तुम्हाला डिस्प्लेला लावायची, जेणेकरून तुमच्या शॉपच्या समोरून येणारा कस्टमर जो आहे तो अट्रॅक्ट झाला पाहिजे. तर युनिक डिझाईन लावा, अट्रॅक्टिव्ह कलर लावा आणि डिस्प्ले छानसा डिस्प्ले तयार करा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्केटिंग. तर मार्केटिंग करताना तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही प्रकारच्या मार्केटिंग करायच्या आहेत. आणि आपल्या शॉपला ऑनलाईन घेऊन या. जसं तुम्ही स्टोअर ओपन करणार, लगेच त्या शॉपचं इंस्टाग्रामला पेज ओपन करा, फेसबुकला पेज ओपन करा आणि ओपन झालेल्या दिवसापासून तुम्ही ॲक्टिव्ह राहा किंवा एखाद्या रील स्टारला बोलवा, छान छान रील्स तयार करा आणि त्या व्हायरल करा. कारण की सध्या आहे सोशल मीडियाचा जमाना, जे मोबाईलवर दिसतं तिथं लोकं जातात. त्याच्यामुळे मार्केटिंगला अजिबात कॉम्प्रोमाइज करू नका. जितकी भरभरून मार्केटिंग करता येईल तितकी करा. जेवढा तुमचा फुटफॉल वाढेल तेवढा तुमचा बिझनेस वाढेल आणि जेवढा तुमचा बिझनेस वाढेल तेवढं तुम्ही शॉप ग्रो कराल. तर ह्या गोष्टी अजिबात कॉम्प्रोमाइज करू नका. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कस्टमर सर्व्हिस. तुम्ही कस्टमर सर्व्हिस कशी देताय त्याच्यावरून पुढून येणारा कस्टमर डिपेंड करतो. कारण की एखादा कस्टमर तुमच्या शॉपमध्ये येतो, तुम्ही जर त्याच्यासोबत रिस्पेक्टफुली बोलताय, त्यांना जे हवं आहे त्याचं महत्त्व पटवून देताय किंवा माझं प्रोडक्ट किती चांगलं आहे, कसं चांगलं आहे हे पटवून देताय, तर ते कस्टमर चार ठिकाणी बोलणार की हां त्या दुकानात गेलो होतो, चांगलं आहे सगळं, प्रोडक्ट चांगले आहेत, लोकं चांगले आहेत किंवा सर्व्हिस चांगली आहे, ते अजून चार लोकांना सांगतं आणि चार कस्टमर अजून तिथे तुमचे बनतात. त्याच्यामुळे कस्टमरसोबत रिस्पेक्टफुली बोला, त्यांना काय हवं काय नको ते बघा. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादी गोष्ट तुमच्याकडे अवेलेबल नाही आहे तर त्या कस्टमरला अवेलेबल करून द्या. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे काय होतं की कस्टमर तुमच्याशी इमोशनलीसुद्धा बांधलं जातं आणि ते लॉयल कस्टमर राहतं. तेच लॉयल कस्टमर तुम्हाला अजून चार कस्टमर देतं. तर कस्टमर सर्व्हिस खूप चांगली ठेवा.
तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला युजफुलसुद्धा असेल. तर अशाच व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.